भिवंडी तालुक्यातील पडघा परिसरातील खालिंग गाव येथे सरस्वती सरस्वती स्पोर्ट खालिंग आयोजित सरस्वती चषकाचे आयोजन मोठ्या दिमाखात पार पडले. यावेळी युवा नेते भरत शेलार यांच्या माध्यमातून सर्व खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यासोबतच संपूर्ण खालिंग गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने या सरस्वती चषकाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. यावेळी अनेक संघांनी या क्रिकेट स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील करण्यात आले. उपस्थित विजयी संघांना मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भरत शेलार यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
कालपासनं सेवा देत असताना सांगितलं की आउट ऑफ कंट्रीमध्ये पण आपला हा कार्यक्रम बघतात, त्यांनाही अभिमान वाटला असं का खालिंग गावावर आम्ही परदेशामध्ये जाऊन तुमच्या गावाचं नाव लौकिक करता आणि तुम्ही या ग्राउंड होम पिचवर तुम्ही आज पुन्हा एकदा दाखवून दिलं की सरस्वती टीमच ही एक नंबर आहे. म्हणून मी सरस्वती टीमचा आयोजकांच्या वतीने मी मनपूर्वक आभार आणि अभिनंदन करतोय. आज एवढे प्रेक्षक इथं मोठ्या संख्येने आले, गेले चार दिवस झाले इकडे क्रिकेट मॅचचं मोठ्या संख्येने नियोजन केलेले, अतिशय शिस्तबद्ध. मला असं वाटतं या पडघा प्रिलियमचे अध्यक्ष चंदे साहेब इथे उपस्थित आहेत, मी त्यांना सांगू शकतो की आपण अतिशय शिस्तबद्ध कडक नियमाने सर्व पडघा परिसरातल्या क्रिकेट मॅच आयोजित करता, याचा मी सार्थ मला गर्व वाटतो. कारण यापूर्वी जर आपण बघितलं तर प्रत्येक क्रिकेट मॅचला, टुर्ला मॅचला कुठे ना कुठे काही ना काहीतरी व्हायचं असं आपण ऐकायला आलेले, बघितलं तरी कोणीतरी असेल, आणि ते तुम्ही शिस्तबद्ध आणलं आणि एक चौकटीमध्ये हा क्रिकेटचा सामना बसवलं, त्याबद्दल खरोखरच पडघा प्रिलियमचे अध्यक्ष म्हणून आपणास मी मनापासून आभार आणि अभिनंदन करतोय. गर्वाची बाब अशी वाटते की आज आमच्या सरस्वती क्रिकेट मॅचनी आज फायनल विजेते झालेला आहे आणि या विजेते मॅच करता मी त्यांच्याकरता बक्षीस काय देऊ शकतो हा मला एक प्रश्न पडला होता, परंतु मी आज या ग्राउंडच्या साक्षीने सांगतो की माझ्याकडनं त्यांनी ठरवायचं एक तर अलिबाग एक तर लोणावळ्याची ट्रिप, त्यांना एक पिकनिक ट्रिप देतोय मी. आणि त्यांना सर्व शंभर टक्के म्हणजे त्यांना इकडनं घेऊन जायचं आणि इथे सोडायची सर्वस्वी जबाबदारी माझी, बाकी तिकडे त्यांचं एन्जॉय त्यांनी काय करायचं एक नाईटभर त्यांनी डिसिजन घ्यायचंय. खरोखरच खूप प्रेक्षकांनाही आनंद वाटेल अशी ही मॅच. तर नाही, आपण पण आहेत, आपण पण आहेत, आपण पण आहेत, ते असले म्हणजे आपण ऑटोमॅटिकच आहे. सर्वजण कालपासनं आवर्जून उपस्थित असले राहिले, त्या उपस्थितांचे मी मनपूर्वक आभार मानतोय. हा, आणि उपविजेता जे पडघा, हा पडघा म्हणजे एस एस सी क्रिकेट संघाचंही मनपूर्वक आभार मानतो मी. सरस सरस्वती क्रिकेट मंडळाच्या पेक्षा मी त्यांचा जास्त आभार माने का ते हारले जर नसते तर हे जिंकले नसते, त्याच्यामुळे त्यांचाही मी पहिल्यांदा अभिनंदन करतोय. तिसरे पारितोषिकदार जे आहेत आणि चौथे त्यांचंही मी हा तीन तिसरे पारितोषिक विजेता आहेत, चौथे पारितोषिक विजेता आहेत, त्यांचाही आमच्या सरस्वती आयोजकांकडनं मनपूर्वक आभार करतो. आपण सर्व मोठ्या संख्येने इथे जमलात, आम्हाला खूप सहकार्य केलं आणि गेले चार दिवस या क्रिकेट मॅचीना कुठलाही गालबोट न लागता व्यवस्थितरित्या पार पाडलं. आज बक्षीस वितरणच्या सोहळ्यापर्यंत आपण पोहोचलो आणि ह्या सोहळ्यापर्यंत पोहोचत असताना गायकवाड सरांनी खूपच मजा आणली आणि आपले कर्वे सर जे होते त्यांनी खूप सूत्रसंचालन चांगलं केलं. मी त्यांच्या पण मनपूर्वक आभार मानतो आयोजकांकडनं. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लागली. सर्वच मान्यवर जे गुरुवारपासून आजपर्यंत आले ते सर्व मान्यवरांचे मी आभार अभिनंदन करतोय आणि पुन्हा एकदा सरस्वती टीमला मी मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि त्यांना पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा देतोय आणि इथेच थांबतोय. पुढील आता मी सूत्रसंचालन करता गायकवाड सरांना निमंत्रित करतोय की आपण पुढचा कार्यक्रमाची रूपरेषा सादर करावी.
चांगली टुर्नामेंट झाली, खूपच उत्तम टुर्नामेंट झाली. मला सर्वात प्रथम मी जिथे प्रॅक्टिस करतो एवढी वर्ष झाली, मी आठ दहा वर्षाच्या वरती एक समतानगर क्रिकेट ग्राउंडचा मी खूप धन्यवाद करतो की त्यांनी एवढी वर्ष मला प्रॅक्टिस दिली. आजपर्यंत त्यांनी आमच्या पडघ्याला ग्राउंड नसल्यामुळे तरी पण आम्ही मी स्वतः त्यांच्या ग्राउंडवर जाऊन प्रॅक्टिस करतो, त्याच्यासाठी पूर्ण समतानगर क्रिकेटचा मी धन्यवाद आहे. आणि स्पर्धेबद्दल बोलायचं झालं तर खूप उत्कृष्ट स्पर्धा आहे. दरवर्षीप्रमाणे ती तेवढीच एक्साइटेड एक्साइटमेंट असते स्पर्धा, मोठी स्पर्धा आहे आणि आम्हाला परफॉर्म करून बरं वाटलं. Thank you.
चेंडू चेंडू डीजे थांबा, चेंडू द्या. यस यस सगळ्यांना विजय साकारलेला आहे. आलेला आहे सन्माननीय जयेश पाचशे रुपये.
तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला ना तरी गावातून हा जो सन्मान मिळतो ना तो सन्मान सगळ्यात मोठा असतो. हा सन्मान राष्ट्रपती पुरस्कारापेक्षा मोठा. हॅलो, की माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी तर निश्चितच म्हणेन की माणसाने सोन्यासारखं नसावं. या ठिकाणी क्या बात है शरदजी.
सरस्वती चषक दोन हजार पंचवीस आपण पूर्ण केलेले अतिशय उत्कृष्टपणे. जसं संयोजक मंडळींचं पूर्ण टीमचं, सरस्वती स्पोर्ट्स तसेच जय बजरंग स्पोर्ट्स यांच्या एकत्रितपणे हे केलेलं अतिशय उत्कृष्टपणे सहकार्य केलेलं आहे. आणि हे बघताना आज आनंद एवढा होतोय की सरस्वती स्पोर्ट्स यांनी फायनल मारलेले आहे. आम्ही बघितलं की मागच्या वर्षापर्यंत ते बाहेर खूप चांगले खेळायचे, पण होम ग्राउंडवर कधी त्यांना यश प्राप्त होत नव्हतं आणि त्यांनी आज यश प्राप्त केलेलं आहे. सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन.
एस एस सी पडघा या संघाविरुद्ध पराभूत झालेला आहे. तो संघ आहे वाफाळे. आणि या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी संघ ज्यांनी कामगिरी केली योगेश शेलार या ठिकाणी आहेत आणि शप्पा शेलार यांच्याकडनं विवेक तुझ्यासाठी ये तिच्या आगे माध्यमातून आपण ही स्पर्धा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरात वर. क्या बात है, जबरदस्त. आणि या स्पर्धेमध्ये नो डाऊट ते तर्रार मारा करणार आहोत. नाव आहे त्या खेळाडूचं प्रिन्स ऑफ भिवंडी विवेक शेलार. आणि या स्पर्धेमध्ये विजेता संघ ज्युनियर सुफियान, ज्युनियर सुफियान शेख स्टेजवर या. ओके, फ्रीज आहे, थांबा जरा. त्याच्या सुजित जाधव यांच्याकडनं फ्रीज आहे, फ्रीज घरी जाणार आहे.
खरोखरच हा भव्य दिव्य चषक मध्ये आनंदाची गोष्ट म्हणजे का या होम पिच सरस्वती क्रिकेट मॅच विनर झाली, याचा सार्थ गर्व आणि अभिमानही वाटतो. आणि पुन्हा एकदा हा कार्यक्रम बक्षीस वितरणानंतर संपला असे मी जाहीर करतो.
द्या जरा घोषणा द्या, घोषणा द्या.
क्रिकेट प्रेमींना आणि जे युट्यूबवर बघत असतील, आता सरांनी.